मित्रांनो, हा कडा बघा आणि या कड्यामध्ये या ओढ्याचे पाणी असेच खाली पडते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज आहे एक जून दोन हजार पंचवीस आणि आज पाऊस उघडून तिसरा दिवस आहे. पाऊस उघडल्यामुळे आम्ही सह्याद्रीच्या घनदाट उदगिरी जंगलामध्ये आलेलो आहे. या जंगलामध्ये एक भयानक कडा आहे. हा कडा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहे या ठिकाणी उदगिरीचे घनदाट जंगल आहे. बघा मित्रांनो, घनदाट जंगल माझ्या चारी बाजूने आहे आणि या जंगलामध्ये अनेक प्रकारचे वन्यजीव सुद्धा आहेत. आम्ही या जंगलामध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणी मागे एक बोर्ड लावलेला होता, या जंगलामध्ये कुठेही थांबू नका, कारण या जंगलामध्ये विविध प्रकारचे वन्यजीव आहेत, त्यामुळे तुम्हाला सुरक्षता नाही. पण आम्ही धाडस करून या जंगलामध्ये थांबलो, कारण तुम्हाला हे जंगल दाखवायचं होतं. आम्ही हे जंगल पार करून पुढे जाणार आणि जंगलाच्या मधोमध एक भयानक कडा आहे. हा कडा मी तुम्हाला दाखवणार आहे. हा कडा मी उन्हाळ्यामध्ये तुम्हाला दाखवला होता, पण तो वरूनच दाखवला होता. आज आम्ही कड्याच्या खाली उतरून तो कडा दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कारण कड्यामध्ये पडणारे पाणी आणि तिथला निसर्ग आणि तिथे असणारे मोठमोठे दगड हे सर्व काय बघून अंगावर काटा येतो. तरीसुद्धा आम्ही ॲडव्हेंचर रोड पार करून तो कडा आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे सह्याद्रीचे उदगिरी जंगल पुढे पुढे चालत जाऊया आणि हा जाऊन कडा बघूया. मित्रांनो, आता मी या जंगलाच्या मधोमध आलेलो आहे आणि अजून आम्हाला रस्ता पार करून पुढे जायचा आहे. आता मी स्कूटीवरून हे जंगल पार करत करत पुढे जाणार आहे. बघा मित्रांनो, सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये सूर्यकिरण कुठे कुठे येते, नाहीतर सर्वत्र सावली आहे. सिद्धेश व्हिडिओ बनवत पुढे निघालेला आहे आणि त्यांच्या पुढे आमचे पाहुणे पण आहेत. आणि या जंगलामधून जाताना खूप मजा येते, कारण इथे गारगार हवा आहे आणि सर्वत्र शुद्ध हवा आणि हे सुंदर जंगल बघून खूप मजा येते.
मित्रांनो, आम्ही जंगलात प्रवेश केला आणि थोडं अंतर पार केल्यानंतर जोरदार पाऊस आला आणि आमच्याजवळ एकच कोट होता, तो कोट मी घातलेला आहे आणि पाहुण्यांनी अंगावरती एक कागदी पान घेतलेलं आहे आणि त्याच्या सहारे सिद्धेश आणि पाहुणा त्या झाडाखाली थांबलेले होते. आणि मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे सर्वत्र धुके झालेले आहे आणि रिमझिम पाऊस पडत आहे. अशा निसर्गामध्ये आल्यानंतर काय मजा येते मित्रांनो, कारण या धुक्याचा आणि या जंगलाचा अनुभव घेतल्यानंतर लय मस्त वाटतं. बघा बघा हे जंगल बघा आणि हे धुके बघा आणि या धुक्यामधून पडणारा रिमझिम पाऊस बघा. हे सर्व अनुभवायचं असेल तर या सह्याद्रीच्या उदगिरी जंगलामध्ये या आणि इथला अनुभव तुम्ही जाणून घ्या.
मित्रांनो, पाऊस थोडा थांबलेला आहे, पण जंगलामध्ये सर्वत्र धुकेच धुके आहे आणि या धुक्यामधून पुढचा रोड थोडा थोडा दिसतोय, पण हवेमध्ये खूप गारवा आहे आणि थंडी वाजत आहे. तरी सुद्धा आम्ही या धुक्यातून पुढं पुढं जाणार आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला एक भयानक कडा दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता
या जंगल अरे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही एकच कोट आणला होता आणि दुसरा एक छोटासा कोट आहे. त्या कोटाच्या सहारे सिद्धेश आणि पाहुणे झाडाखाली थांबले होते. आता पाऊस उघडल्यामुळे आम्ही या जंगलातून पुढे पुढे निघालेलो आहे आणि तुम्ही बघू शकता हा निसर्ग, हे धुके आणि असल्या जंगलामधून प्रवास करायला मजा येते, कारण हे एकदम प्राकृतिक आहे आणि ह्या प्राकृतिक निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी लय भारी वाटतं मित्रांनो. ही बघा, ही बकरी बघा, या पावसामध्ये भिजत रस्त्यामध्ये आडवी आलेले आहेत आणि हा निसर्ग बघा, सर्वत्र घनदाट धुके आणि या धुक्यामधून आम्ही पुढे निघालेलो आहे. मित्रांनो, उदगिरीच्या जंगलामध्ये एक गुरववाडी आहे. ही आहे ती गुरववाडी आणि या गुरववाडीपासून खाली गेल्यानंतर इथे एक कडा आहे आणि त्या कड्यामध्ये धबधबा देखील आहे. पाऊस जोरदार पडल्यामुळे पाणी आलेलं आहे. आता पुढे जाऊन बघूया कड्यात उतरण्यासाठी आम्हाला जागा कुठून भेटते. आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो होतो, पण कड्यात उतरण्यासाठी जागा भेटली नव्हती, कारण सर्वत्र गवतच गवत होते आणि आम्हाला वाट सापडली नव्हती. आता गवत वगैरे काही नाही, हिरवे गवत उगवलेले आहे छोटे छोटे, पण वाट कुठून सापडते हे आता आम्हाला बघावं लागेल. बघा मित्रांनो, इथली माणसे पावसाळ्यामध्ये भाताची शेती करतात. आता तरवे पेरलेले आहेत आणि तरवे उगवून मोठे आल्यानंतर जूनच्या लास्टमध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या वाफ्यामध्ये चिखल केला जातो आणि रोपा लावले जातात. बघा मित्रांनो, ही वाडी कशी आहे. ह्या जंगलाच्या कुशीत ही वाडी वसलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं पावसाळ्यामध्ये कड्याच्या खाली जाऊन तो कडा तुम्हाला दाखवणार आणि ओढ्याला पाणी आलेले आहे आणि ते पाणी कड्यामध्ये ज्या ठिकाणी पडते त्या ठिकाणी धबधबा होतो, तो धबधबा खाली जाऊन दाखवणार. पण मित्रांनो, मी खूप प्रयत्न केला वाट शोधण्याचा, पण कुठेही खाली उतरण्यासाठी वाट सापडली नाही.
गावामध्ये विचारले पण ते म्हणले की तुम्हाला खाली उतरता येणार नाही, कारण पाऊस पडल्यामुळे माती ओली झालेली आहे आणि पाय घसरून तुम्ही कड्यामध्ये पडाल. म्हणून आम्ही खाली जाण्याचा खूप प्रयत्न केला पण खाली काय जाता येत नाही. आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहे तिथे पाणी कड्यामध्ये पडते आणि ते पाणी पडल्यानंतर तिथला निसर्ग कसा दिसतोय आणि तिथला कडा कसा दिसतोय हे सर्व तुम्हाला आता मी जवळ जाऊन दाखवणार. या ओढ्याचे पाणी, ओढ्यातील मोठमोठे दगड आणि दगडावरून खाली पडणारे पाणी हे सर्व काय आता जवळ जाऊन बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यामुळे ह्या जमिनीवरून पाय घसरत आहेत, कारण जमीन शेवाळलेली आहे. आणि आता आम्ही या ओढ्यामध्ये प्रवेश करत आहे आणि या ठिकाणी कांटे पण खूप आहेत. पाऊस पडल्यामुळे ती कांटे ॲक्टिव्ह झालेले आहेत, आमच्या पायावरती चढले होते, आम्ही त्यांना उडवून खाली ढकलून दिलं. आता मी तुम्हाला दाखवतो ह्या ओढ्यामध्ये किती मोठे दगड आहेत बघा. हा दगड बघा किती मोठा आहे आणि या ठिकाणी चप्पल बूट काढून जावं लागतं, कारण दगड पण शेवाळलेले आहेत. चुकून जर पाय घसरला तर माणूस डायरेक्ट कड्यामध्ये जाणार, त्यामुळे सावधगिरीने या ठिकाणी यावं लागतं. आणि बघा या ठिकाणी पाण्याचे कुंड आहेत. हा बघा किती मोठा कुंड आहे, इथे पण एक कुंड आहे. आणि ह्या ओढ्यातील दगड बघा मित्रांनो, किती मोठमोठे दगड आहेत आणि या दगडांचा आकार बघून असे वाटते ही दगड कुठून आले. तुम्ही बघू शकता असेच वर वर गेल्यानंतर खूप मोठे दगड आहेत आणि या दगडांचा भयानक आकार आणि या ओढ्यातून वाहणारे पाणी सर्व पाहिल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. बघा मित्रांनो, सिद्धेश इथे उभा राहून निसर्गाचा आनंद घेत आहे आणि हे ओढ्याचे पाणी असेच पुढे कड्यामध्ये पडते. मी आता तुम्हाला हळूहळू पुढे जाऊन दाखवणार ज्या ठिकाणी कड्यामध्ये पाणी पडते तिथे वातावरण कसे आहे आणि पाणी कसे दिसते आणि धबधबा कसा तयार झालाय. आता आपण हळूहळू पुढे जाऊन बघूया हा निसर्ग, हा धबधबा आणि हा कडा. मित्रांनो ह्या ओढ्यामध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं, कारण हा पाण्याचा आवाज, इथला निसर्ग आणि इथे असलेली खूप मोठमोठे दगडे. आता मी हळूहळू पुढे जाऊन तुम्हाला हा कडा दाखवणार आहे. खाली बसून हळूहळू पुढे जावं लागत आहे, कारण हे सर्व दगड शेवाळलेले आहेत, त्यामुळे पाय घसरत आहेत. हळूहळू आम्हाला आता पुढे जावं लागणार आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला हा कडा मला दाखवायचा आहे. बघू शकता मित्रांनो, इथे सिद्धेचा हात पकडून मी आता पुढे निघालेलो आहे, कारण पाय घसरत आहेत.
कारण दगडावरती शेवाळी खूप आहे. आता आम्हाला या दगडांचा सहारा घेत घेत पुढे जावं लागणार आहे, कारण जरा जरी पाय घसरला की डायरेक्ट कड्यामध्येच पडणार. त्यामुळे सावधगिरी खूप बाळगावी लागते. तुम्ही पण हा कडा बघायला आला तर पाऊस उघडलेला बघून या, कारण जोरदार पावसामध्ये इथे येणे शक्य नाही. कारण या ठिकाणी पाय खूप घसरत आहेत आणि सर्वात मोठा दुश्मन कांटे आहेत. कांटे पावसामुळे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ते अंगावरती चढून रक्त ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या पायावरती पण दोन चढलेले होती. बघा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. इथे बघा कसे आहे पाणी, किती सुंदर निसर्ग आहे आणि हे पाणी खाली खाली पडत कसं दिसत आहे बघा. पाण्याचा रंग पांढरा शुभ्र दिसत आहे. सिद्धेश पण माझ्याजवळ आलेला आहे आणि पाहुणे वरतीच थांबलेले आहेत, कारण ते बोलले की मी काय खाली येणार नाही बाबा, कारण पाय खूप घसरत आहेत. मी आता तुम्हाला दाखवतो आणखी थोडं पुढे जाऊन हा निसर्ग आणि हा धबधबा वरून कसा दिसतोय. खाली जाण्यासाठी कोणताही ऑप्शन नाही. ऑप्शन असता तर मी खाली जाऊन हा कडा तुम्हाला दाखवला असता, कारण कड्यामध्ये उतरण्यासाठी एकदम एकदम ढलान आहे आणि ढलनावरती चिखल झालेला आहे, त्यामुळे खाली काय उतरू शकत नाही. खाली उतरलो तर वरती येणार नाही, कारण आता पाऊस खूप आहे, चिखल खूप आहे. आता मी तुम्हाला इथूनच दाखवतो खालचा निसर्ग कसा आहे. बघा मित्रांनो, खाली घनदाट जंगल आहे कड्यामध्ये आणि सर्वत्र धुकेच धुके आहे. आणि ज्या ठिकाणी पाणी पडते ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खाली किती अंतर आहे बघा, आणि खाली एकदम खोल दरी आहे आणि त्या दरीमध्ये पाणी पडल्यामुळे तिथला निसर्ग आणि हा धबधबा बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आता मी तुम्हाला आणखी थोडं पुढे जाऊन दाखवतो पाणी पडल्यानंतर धबधबा कसा तयार होतोय. मित्रांनो बघा, इथला निसर्ग बघा आणि इथला कडा बघा. या कड्यामध्ये हे असेच पाणी खाली पडते आणि खाली पाणी पडल्यामुळे धबधबा तयार होतो. आणि इथला निसर्ग बघून, इथले वातावरण बघून आणि ओढ्यातील पाणी ज्या ठिकाणी पडते तो धबधबा बघून मन एकदम प्रसन्न होतं. मी आता आणखी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या दगडांना पकडत पकडत मला आता पुढे जावं लागणार आहे. पाऊस उघडलेला आहे त्यामुळे आम्हाला पुढे जाण्याचा थोडा मोका भेटलेला आहे, पण पाय खूप घसरत आहेत मित्रांनो, कारण या दगडावरती घसरण खूप बनलेले आहे, त्यामुळे एकदम हळू आणि सावधगिरीने पुढे जावं लागत आहे.
बघा मित्रांनो, ही ॲडव्हेंचरने भरलेली वाट आणि हा भयानक कडा, हे सर्व बघितल्यानंतर खूप मजा येते, कारण हे सर्वत्र घनदाट जंगल आणि ह्या जंगलामधून हे धुके असेच पुढे सर्वत्र पसरलेले आहे. तुम्ही बघू शकता हे दगड किती कठीण आहेत आणि मी तुम्हाला आता दाखवतो पुढे कसा कडा आहे. थोडं धाडस करून यावं लागतं, धाडस नाही केलं तर काही होत नाही. बघा मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या पुढे खोल एकदम दरी आहे आणि या दरीमध्ये ह्या ओढ्याचे पाणी पडते आणि हे ओढ्याचे पाणी पडल्यामुळे या ठिकाणी धबधबा तयार होतो. तुम्ही बघू शकता ते किती भयानक धबधबा तयार झालेला आहे. मी तुम्हाला थोडं पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे ओढ्याचे पाणी असेच खाली त्या कड्यामध्ये पडते आणि खाली पाणी पडते तिथे एकदम सुंदर धबधबा तयार होतो. खाली मोठा डोह आहे आणि ह्या डोहातून पाणी असेच पुढे ह्या जंगलामध्ये जाते. बघा मित्रांनो, खाली उतरण्यासाठी कुठेही जागा नाही, कारण खाली तीव्र उतार आहे आणि चिखल आहे. त्यामुळे शेवटी आम्हाला तुम्हाला वरूनच हा धबधबा दाखवावा लागला. बघा किती सुंदर धबधबा तयार झालेला आहे आणि पाऊस थोडा थोडा पडत आहे, त्यामुळे मजा खूप येत आहे. ही झाडे बघा, घनदाट झाडे ओढ्याच्या आणि कड्याच्या काठावरती आहेत, तरी सुद्धा ही झाडे उभे आहेत. आणि सिद्धेश आता वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हे सर्व मी तुम्हाला दाखवले, तुम्हाला कसे वाटले तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, माणसे फिरण्यासाठी बाहेरल्या देशात जातात, स्वित्झर्लंड आणखी काही देश आहे तिथे हिरवेगार वातावरण आणि मोठमोठे डोंगर आहेत. पण मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रामध्ये राहून बाहेर जाण्याची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्री आहे आणि या सह्याद्रीमध्ये अशी अशी ठिकाणे आहेत, या ठिकाणांना तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला बाहेरचे देश फैल वाटतील, कारण या ठिकाणी असणारे जंगल, हिरवेगार गवत आणि हा पावसाचं वातावरण आणि हे सर्व बघितल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. मी तुम्हाला कडा दाखवला, धबधबा दाखवला, आता हा पावसाळ्यातील ओढा दाखवणार. या ओढ्यामध्ये वरती जाऊन ओढ्यामध्ये असलेले मोठमोठे दगड दाखवणार. तर चला असे चालत चालत ओढ्यातून वरती जाऊया. मित्रांनो, आम्ही आता ओढ्यामध्ये उतरलेलो आहे आणि ओढ्यामध्ये एकदम साफ पाणी आहे. पाण्यामध्ये मासे आहेत, खेकडे आहेत. आता आम्ही ह्या ओढ्यातून वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे हा ओढा कसा दिसतोय आणि या ओढ्यामध्ये किती मोठमोठे दगड आहेत.
बघा मित्रांनो, हा दगड किती मोठा आहे आणि या दगडावरून मी आता वरती निघालेलो आहे. आणि या दगडावरती चढल्यानंतर आणि वरून खाली बघितल्यानंतर खूप छान वाटत आहे. बघा मित्रांनो, हा ओढा बघा आणि या ओढ्यामध्ये वाहणारे पाणी बघा, पाण्याचा आवाज ऐका, मग तुम्हाला समजेल आपल्या सह्याद्रीमध्ये बघण्यासारखे खूप काही आहे, पण त्याचा अनुभव आपण घेतला पाहिजे. निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर या निसर्गामध्ये यावं लागतं, तेव्हाच या निसर्गाचा अनुभव घेता येतो. कारण मोबाईलवर बघणं, गुगलवर सर्च करून बघणं यामध्ये आणि प्रत्यक्षात इथं येऊन बघणं यामध्ये खूप मोठा फरक असतो. प्रत्यक्षात या ठिकाणी आल्यामुळे या निसर्गाचा अनुभव घेता येतो, त्या वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐका येतो. बघा हे पाणी कसे वाहत आहे. आता आम्ही या ढोमध्ये उतरणार आहे. मित्रांनो, आम्ही आता दगडावरती बसत बसत खाली उतरत आहे, कारण पाय घसरत आहेत खूप आणि पाय घसरला तर दगडांचा मार खूप जोरात लागणार. आणि या ठिकाणी ढो आहेत बघा, या ढोमध्ये खूप खोल पाणी आहे बघा, गुडघ्या एवढे पाणी या ढोमध्ये आहे. तरी सुद्धा आम्ही या पाण्यातून, अरे बघा पडत होतो मित्रांनो, मी आता पाय घसरला. बघा खूप मजा येत आहे या निसर्गामधून पुढे जाताना. बघा पाणी किती आहे बघा मित्रांनो, पाक माझ्या मांडीपर्यंत पाणी आहे. तुम्हाला हा ओढा लहान दिसत असेल पण पाण्यामध्ये खोली खूप आहे, त्यामुळे सावधगिरीनं पुढे जाता येते का नाही हे बघत बघत जावं लागतं. मित्रांनो, आम्ही आता ह्या ओढ्यातून हळूहळू पुढे निघालेलो आहे, कारण डायरेक्ट पाय जातोय खाली. बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ह्या ओढ्यामध्ये अशी अशी खोली आहे की डायरेक्ट भिजते. बघा मी पूर्ण मांडीपर्यंत भिजलो. भिजल्यामुळे काही आम्हाला दुःख नाही, कारण आम्ही ह्या निसर्गाचा अनुभव घेत पुढे निघालेलो आहे, त्यामुळे खूप मजा येत आहे.
आणि पाय पण खूप घसरत आहेत मित्रांनो, त्यामुळे सावधगिरीने पुढे जावं लागत आहे. माझ्या मागून सिद्धेश आणि आमचे पाहुणे येत आहेत. आम्ही ह्या गावातील कोणाचाही सहारा घेतलेला नाही, कारण गावातील सोबत कोणाला तरी आणलं तर चांगलं झालं असतं, पण आम्ही तिघेजण झालो कारण आम्हाला इथला स्वतः अनुभव घ्यायचा होता. बघा मित्रांनो, हा पाण्याचा ढोह तुम्हाला लहान दिसत असेल पण मांडीच्या वरती पाणी आहे, खोली खूप आहे, त्यामुळे आम्हाला साईडनं जावं लागत आहे. वरून पाण्याची खोली कमी दिसते पण आतमध्ये पाण्याची खोली लय आहे आणि पाणी एकदम मस्त एकदम गारगार आहे. बघा वरती धुके, पावसाचे वातावरण आणि हा निसर्ग, आणि या निसर्गामधून ॲडव्हेंचरने भरलेला हा रोड, आणि ह्या रोडने असेच पुढे पुढे जायला खूप मजा येत आहे. आणि आम्हाला पावसानं पण साथ दिलेली आहे. आम्ही जंगलामध्ये आलो तेव्हा पाऊस खूप पडत होता, पण जेव्हा आम्ही या कड्याजवळ पोचलो तेव्हा पाऊस उघडलेला आहे आणि अधूनमधून सूर्याची किरणे पण दर्शन देत आहेत. बघा मित्रांनो, कसा आहे हा ओढा, इथला निसर्ग, सर्व काही बघितल्यानंतर खूप मजा येत आहे मित्रांनो. आणि या ओढ्याचे पाणी एकदम क्लिअर आणि साफ आहे. बघा या पाण्यामध्ये लहान लहान मासे, खेकडी आणि जंगली साप पण आहेत, त्यामुळे मोठ्या डोहामध्ये उतरणे सेफ्टी नाही. आता आम्हाला इथून वरती काही जाता येणार नाही, कारण आम्हाला इथं एक बाहेर निघण्यासाठी वाट सापडलेली आहे. त्या वाटेने आता आम्ही बाहेर जाणार. इथला निसर्ग बघितल्यानंतर घनदाट जंगले आणि या जंगलामध्ये पसरलेले हे धुके आणि वरती निसर्गाने सावली केलेली आहे. सर्वत्र पावसाचे वातावरण आहे आणि रिमझिम पाऊस पडत आहे. अशा निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्षात या ठिकाणी यावं लागेल. तुम्हाला या ठिकाणी यायचे असेल तर कोल्हापूर जिल्ह्यामधील शाहूवाडी तालुक्यामधील मलकापूर गाव आहे. मलकापूर गावापासून एकोणीस किलोमीटर अंतरावर उदगिरी गाव आहे आणि उदगिरी गाव जंगलामध्ये आहे. सर्वत्र घनदाट जंगल आहे. जंगलामध्ये अनेक प्रकारचे वन्यजीव पण आहेत आणि या जंगलामध्ये एक भयानक कडा आहे आणि या कड्यामध्ये हा धबधबा तयार होतो. तर मित्रांनो, आता आम्ही या निसर्गाचा अनुभव घेतला, तुम्हाला पण हा निसर्ग दाखवला, घनदाट जंगल दाखवले, हा कडा दाखवला, हा धबधबा दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.